नमस्कार, आज आपण बनवणार आहोत घरगुती पद्धतीने चवदार असा चटपटी चिवडा. तर त्यासाठी बघा हे साहित्य घेतलेलं आहे. इथं आहे शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता, खोबरं आणि हा आहे डाळवा आणि इकडं आहे मका पोहे. तर हे बघा, आणि हे आहेत मुरमुरे. तर याचा आपण आता चिवडा बनवणार आहोत. ते पूर्ण रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आता आपण चिवडा बनवण्यास सुरुवात करणार आहोत. तर बघा इथं या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या पुन्हा एकदा दाखवतोय. हे बघा, अशा रीतीने आपण आता एक एक वस्तू तळून घेणार आहे. तर पहिल्यांदा आपण आता शेंगदाणे टाकत आहोत तळण्यासाठी. तर बघा इथं शेंगदाणे टाकलेले आहेत. तेल गरम व्हायचं आहे. तेल गरम झाल्यानंतरनं शेंगदाणे तेलात सोडा. तर बघा अशा पद्धतीने शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. ते टाकतो आता आपण ह्या मुरमुऱ्यांमध्ये. तर हे बघा अशा प्रकारचे चांगल्या प्रतीचे मुरमुरे आपण वापरलेले आहेत चिवडा बनवण्यासाठी. तर बघा आता हा आपण चिवडा बनवण्यासाठी घेतलेला आहे. तर हे मुरमुरे आहेत साधारणतः एक किलो एक किलो मुरमुऱ्याचा चिवडा आपण बनवणार आहोत. तर हे बघा आता शेंगदाणे तळणं सुरू आहे. शेंगदाणे चांगले खुस खुसखुशीत तळून घ्यायचे आहेत. तळून घेतलेले शेंगदाणे नंतर मुरमुऱ्यांमध्ये टाकायचे आहेत. ते बघा आता आपण टाकलेले आहेत मुरमुऱ्यामध्ये. अशाच रीतीने सर्व एक एक पदार्थ तळून घेणार आहे आणि चिवडा कसा होत आहे ते पण दाखवणार आहे. तर बघा आता शेंगदाणे तळून झालेले आहेत आणि आता दुसरा पदार्थ आपण तळायला घेतलेला आहे तो आहे खोबरे. आपण इथं खोबरं तळून घेत आहोत. तर तळून झाल्यानंतर तो देखील आपण मुरमुऱ्यांमध्ये वर टाकून देणार आहे. जर तळल्यानंतर ना असा कलर दिसत आहे तर तो तुम्हाला कसं वाटतंय ते देखील नक्की सांगा. मुरमुरे कलर आणि शेंगदाणे शेंगदाणे तळून झालेले आहेत, खोबरं तळून झालेलं आहे. आता आपण दुसरा पुढचा पदार्थ तळायला घेणार आहे. ते सर्व तळून आपण टाकणार आहोत. तर आता मी मका पोहे तळायला घेतलेले आहेत. ते बघा अशा रीतीने मका पोहे तळून घेणार आहे. एक एक पदार्थ आपण पूर्ण तळणार आहोत. तळून नंतर एकत्र टाकणार आहोत. तर हे बघा आता मुरमुरे तळत आहोत. तळून अशा प्रकारे मका पोहे दिसतात, ते देखील आपण मुरमुऱ्यांमध्ये टाकून घेणार आहोत. तर ते टाकलेले आहेत बघा. आता मुरमुऱ्यावर आपल्याला दिसत आहेत शेंगदाणे, खोबरं आणि मका पोहे. तर आता आता पुढचा पदार्थ आपण तळायला घेतो आहे. तर तो देखील तळल्यानंतर त्या मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे बघा इथं मका पोहे संपलेले नाहीत अजून, ते पण तळून घेत आहे. तर हे बघा अशा रीतीने मका पोहे तळलेले आहेत. मका पोहे तळून झाल्यानंतर ना आता आपण डाळवा घेतलेला आहे तळण्यासाठी. तर हा डाळवा अशा पद्धतीने आपण कुरकुरीत तळून घेणार आहोत. आणि तो बघा डाळवा पण तयार तळून झालेला आहे, तो सर्व एकत्र मिक्स केलेला आहे. आता आपण कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता आणि जिरे मोहरीची फोडणी देऊन घेणार आहे. तर ती फोडणी दिलेली आहे बघा. हे बघा आता इथं फोडणी द्यायची चाललेली आहे. कढीपत्ता चांगला तडतडू दिलेला आहे आणि तो देखील आता आपण जे सर्व तळून घेतलं होतं त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर हे बघा आता ते टाकतो आहे आपण. अशा रीतीने सर्व पदार्थ तळून घेऊन एकत्र टाकलेले आहे. आता इथून पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो, ती देखील नक्की बघा. तर हे जे सर्व पदार्थ तळलेले आहेत ते आणि तेलामध्ये मसाला मिक्स करून हळद, मीठ सर्व एकत्र करून त्याचं देखील पेस्ट आपण आता ह्याच्यामध्ये टाकली आहे. आणि आता ते आपण हलवून सर्व छानपैकी हलवून घेणार आहे. हलवून झाल्यानंतरनं आपला चिवडा कसा झालेला आहे तो तुम्हाला दिसणार आहे. तर आता हे एवढ्याशा ह्याच्यामध्ये हलवता येत नाही म्हणून आपण दुसऱ्या एका पातेल्यामध्ये काढून घेणार आणि पूर्ण चिवडा हलवून घेणार आहे. तर हे बघा अशा रीतीने सर्व चिवडा हलवून तयार झालेला आहे. अशा प्रकारचा चिवडा दिसत आहे. तर नक्की चिवडा कसा झालेला आहे कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर हे बघा अशा रीतीने आपला घरगुती पद्धतीने चटपटीत चिवडा तयार झालेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा देखील हा बघा चिवडा एकत्र काढून ठेवलेला आहे. तर हा चिवडा कसा वाटला तो सांगा. संध्याकाळी.